सेवालाल भगवान की
जय, की जय,
जेतालाल महाराज की, सती सामकी मातोसरी की, देवतुल्य वसंतराव नाईक की।
जय, की जय।
ए लाल नी रे सेवा लाल नी रे, ए रकाडो समाज
लाज आजोर सेवालाल, ए जय सेवालाल नीर समाजेरी लाज आजोर सेवालाल, ए जय सेवालाल नीर
ए लाल नी रे सेवा लाल।
लाल नीर
बोल बोल बोल।
ए रगाडो समाजेरी लाज आजोर सेवालाल, ए जय सेवालाल नीर रगाडो समाजेरी लाज आजोर सेवालाल, ए जय सेवालाल नीर।
ए सन सतराशे एकोणचाळीस पंधरा तारीखेना
हाय
ए सेवालाल बाळ जन्मो भीमा नायकेना.
ए बोल बोल भीमा नायकेन सेवालाल बाळा जन्मो भीमा नायकेन।
ए सुर्ण गुफा जन्मली दो सोमवार दन. ए खुशी आई रे ओर याडी बापेना.
वाय ए खुशी आई रे ओरियाडी बापेन, खुशी आई रे ओरियाडी बापेन।
बाया चालनी रे सेवा चालनी रे.
रगाडो समाजेरी लाज आजोर सेवा जय सेवालाल नीर रगाडो समाजेरी लाज आजोर बाया जय सेवालाल नीर।
ए सन सतराशे एकोणचाळीस पंधरा तारखेना ए सेवालाल बाळ जन्मो भीमा नायकेना.
हा ए बोल बोल बाळ जन्मो भीमा नायकेन, सेवालाल बाळ जन्मो भीमा नायकेन।
ए सुर्ण गुफा जन्मली दो सोमवार दन.
हाय
ए खुशी आई रे ओ धर्माणी याडीना.
याडीन खुशी आई रे ओ धमारी याडीन, खुशी आई रे ओ धमारी याडीन।
बापू चालनी रे सेवा लालनी रे.
रगाडो समाजेरी लाज आजोर रे बाया जय सेवालाल निर रगाडो समाजेरी लाज आजोरा सेवाया जय सेवालाल निर.
हो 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 वेगो भजन बापूर नाम लेल दे भजनच वेगो. काही बोलू करो तास निकळ गी सुरुवात होते ती वेगी पच किमी भजन बोलो बरोबर छ शाहीर
वा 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 हा
हा वा वा
दर्शक आवाज देतो जो हा बाल पांडुरंग महाराज भजन बोलो
बोलो बोलो
ओपऱ्याच भजन आपलो छोरी शिकर बेटी जान ओन कुण पुराय पाणी लान उ जसे प्रकारे भजन बोलो वोज लाईने ती एक भजन बोलेर छ आपणे आपलो विराम लेर छ.
वा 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 वा
एक गावडी दी काई काई रे गावडी राणे माता.
राणे माता
हा हा
गाडी दिखाई गाई रे गाडी वारे माता
हो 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 एक गावडी दी काई काय रे रणेम छ रणेम छ युदेम छ कधीतरी लढाईम छ वो गावडी देकेर छ.
गावडी रणे मथ वा रे वा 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 गाई गाई रे गावडी राणे माता काय
एक गावडी दी काई काई गावडी बोल बोल बोल.
गाडी दिखाई गाई रे गाडी राणे माता
ए ओ गावडी ना बावीस टांग
हे बोल बोल वा रे वा
ए राणे रे माई चाल अंग अंग गुण पकडन लावो तो काई रे गावडी
ए बोल बोल हो गाई रे गाडी राणे माता काय गाडी दिखाई गाई रे गाडी राणे माता
वारे गजुवा. ए ओ गावडी ना बावीस टांग
बोल बोल
ए राणे रे माई ऊ चाल अंग अंग गुण पकडन लावो तो काई रे.
ए वा भाई वाय हो गाई रे गाडी राणे माता काय ए गाडी दिखाई गाई रे गाडी राणे माता
हा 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 हो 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 शाहीर गावडी ती काही काय रे रणेम छ युदेम छ कधीतरी लढाई माई छ पण रणे माई वो गावडीन बावीस टांग छ आणि उ रणे माई शेरे अंगांग चालरी छ रणे माई शेरे अंगांग चालरी छ वो गावडीन बावीस टांग छ ओत्राती कोणी भागो.
हा गावडी रणेम छ हा हवा हवा तयार छ बावीस बावीस चालरी छ हो शेरे अंग बावीस बावीस कोणी रे
ए ओ गावडी ना सातच मुंडी
बोल बोल ओ
हा ए मुंडी रे ऊचा फडकच झेंडी कोण देखन लावो तो काई रे.
बोल बोल गाई रे गाडी राणे माता काय
हा हा
ए गाडी दी गाई गाई रे गाडी राळे माता।
ए ओ गावाडी ना सातच मुंडी.
बोल बोल.
ए मातेरे ऊसा फडकच झेंडी.
ए वा भाई वाय.
ओना देखना काढो जो काही रे.
गाई रे गाडी राळे माझा काय
बोल बोल बोल.
ए गाडी दी गाई गाई रे गाडी राळे माझा।
हो हो हो. साधू संत केमेलेच साधूचे कोडे विलांटीचे आडे.
हा वा वा हावन
कोणी काही एक विलांटी ना हानू समजा वेडो लेन ताणी बोल मेलेच आणि वो काय આપણે वाता समजे वाळ छे नी.
बोल मेरेच समजेनी.
बावीस टांगेरी गावडी वो न सात मुंडी छ ओतराती भागो कोणीच ये रांग काय के मेले.
हा सात मुंडी कोणी कोणी काय
ए ये गावाडी ना पाच पुचडी
ओ वा वा
पुचडी पाच पाच पुचडी ना.
पाच पुतळी.
ए ये गावाडी ना पुचडी पाच
वा वा
ही गावाडी एक राणे मनाच
वा वाय
वा
एक न काढो जो काही रे.
गाई रे गाडी राळे माझा काय
बोल बोल बोल.
ए गाडी दी गाई गाई रे गाडी राळे माझा।
हो हो हो. बावीस टांग सात मुंडी पाच पुचडी ओतराजी भागो कोणी वन कानवी पच कान कतरा छ.
हा वा वा कोणी कानवीय राज
ए ये गावाडी ना चौदा काना.
वा वा
ए ओ गावाडी पये वीस वेरी शाना
वा बोल. हा
ये ना दे कना लावो जो गाई रे.
गाई रे गाडी राळे माझा काय ए गाडी दी गाई गाई रे गाडी राळे माझा।
हो हो हो. चौदा कान ओ गावडीन चौदा ओतरादी भागो कोणी आजी काहीतरी गावडींच.
चौदा चौदा हा साजी
ए ही गावडीचा बना शिंगेरी ए लढाई करेन तयार वेरी
बोल बोल बोल. हा
केरो तो तारा मला बचा काही रे.
रे गाडी राळे माझा काय
बोल बोल बोल.
ए गाडी दी गाई गाई रे गाडी राळे माझा।
हो हो. अरे अरे मारो सेवा भाया
अरे अरे मारो सेवा भाया
जलमदी तो न धर्मणी माया
जलमदिनी तोरा धर्मणी माया
ए लिमजनाळेरी शीतळ छाया
तेली मदनाळेरी शीतळ छाया
ए सेला ओडाना सुतो भाया
ते सेला ना सुतो भाया।
आई जगदंबी बोल भाया भाया,
आई जगदंबी बोला भाया भाया।
हे उठ रे भाया करल रे वाया,
हे उठ रे भाया करला रे वाया।
अन वाया केदी
रुए रारी मोया।
दयाळू तो न आणू।
लागे।
हो हो हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.